खान सरांचं लग्न झालं. भारत पाकिस्तान युद्धाच्या दरम्यानच त्यांनी छोटेखानी लग्न केलं, पण आता परिस्थिती नॉर्मल झाल्यावर रिसेप्शन दिलं. त्यांच्या रिसेप्शनला बिहारचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान, उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी, विरोधी पक्षनेते तेजस्वी यादव, शिक्षण मंत्री, केंद्रीय राज्यमंत्री अशी बरीच मोठी मंडळी आली होती. विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या एका साध्या मास्तराच्या लग्नाची चर्चा देशभरात होतीये. त्यांच्या रिसेप्शनला बडे बडे नेते येत आहेत. असे कोण आहेत खान सर? विद्यार्थ्यांसाठी खान सर हे नाव टॉनिक समजलं जातं, पण तरुण पोरांवर खान सरांचा एवढा प्रभाव कसा काय? त्यांची खासियत काय? खान सर युट्यूबमधनं नेमकं किती कमवतात? खान सरांचं खरं नाव काय? सगळं सांगतो या व्हिडिओमधून. खान सरांचं खरं नाव काय माहिती आहे? ते स्वतः त्यांचं खरं नाव कधीच सांगत नाहीत. काही लोक त्यांचं नाव फैजल खान सांगतात, तर काही अमित सिंग. त्यांचं नाव उघड न करण्यामागचं कारण म्हणजे ते स्वतःला जाती आणि धर्माशी जोडू इच्छित नाहीत, म्हणून ते त्यांचं नाव उघड करत नाही असं ते स्वतः सांगतात. खान सर मूळचे उत्तर प्रदेशमधल्या गोरखपूरचे, जन्म तिथलाच. खान सरांचे वडील हे भारतीय सैन्यात अधिकारी होते. आता ते रिटायर्ड झालेत. त्यांचा मोठा भाऊही आर्मीत कमांडो होता आणि खान सरांनी सुद्धा नॅशनल डिफेन्स अकॅडमीची एक्झाम क्रॅक केली आहे. पण त्यांचा एक हात वाकडा आहे, त्यामुळे ते आर्मीत जाऊ शकले नाहीत. असो, ते एवढ्यावरच थांबले नाही. त्यांनी अलाहाबाद युनिव्हर्सिटीमधनं बी एस सी आणि एम एस सी पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी भूगोलातही एम ए केलं. कमाईचं साधन म्हणून त्यांनी एका मुलाच्या घरी जाऊन त्याला शिकवण्याचं काम सुरू केलं. ज्याचं ट्युशन ते घेत होते त्या मुलाने शाळेत टॉप केलं. आता अभ्यासात जेमतेम असणाऱ्या पोरानं टॉप केल्यानं खान सरांकडे ट्युशनसाठी विद्यार्थ्यांची मोठी गर्दी झाली. त्यांच्याकडे मुलांना शिक्षणाची गोडी निर्माण झाली. हळूहळू त्यांना त्यांच्या एरियात प्रसिद्धी मिळत गेली. इतकंच नाही तर त्यांनी अभ्यासक्रमांची अनेक पुस्तकं लिहिली. त्याच दरम्यान त्यांचा मित्र हेमंत यांनी त्यांना कोचिंग क्लास सुरू करण्याची कल्पना सुचवली. त्यांनी Khan G S research centre या नावानं कोचिंग सेंटर उघडलं. त्या कोचिंग सेंटरला खूप कमी काळात चांगला रिस्पॉन्स मिळाला. S S C, banking, U P S C, B P S C, J P S C आणि रेल्वेसारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या पोरांसाठी त्यांनी कोचिंग क्लास घ्यायला सुरुवात केली. त्यावेळी अनेक गरीब मध्यम वर्गातल्या विद्यार्थ्यांकडे फीससाठी पैसे नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. तेव्हा त्यांनी अक्षरशः दोनशे रुपये घेऊन विद्यार्थ्यांना शिकवलं. तर यू पी एस सीच्या क्लासची वार्षिक फी अडीच लाख रुपये, तर ही फी त्यांनी फक्त साडेसात हजार रुपये केली. त्यांच्यामुळे या क्षेत्रातल्या अनेकांना कोचिंग क्लास चालवणाऱ्यांना फटका बसला. खान सरांनी त्यांचे फ्री असणारे कोचिंग क्लासेस थांबवावे म्हणून एका कोचिंग क्लासच्या मालकाने त्यांना शंभर कोटींची ऑफरही दिली. पण तरी खान सर त्या आमिषाला बळी पडले नाहीत. मग त्या लोकांनी खान सरांच्या सेंटरजवळ बॉम्ब फेकला. कोचिंगवर कब्जा करण्याचाही प्रयत्न केला. त्यांच्या कोचिंग सेंटरवर तीन बॉम्ब फेकण्यात आले. त्यापैकी एक बॉम्ब त्यांच्या ऑफिसमध्येही पडला, पण फुटला नाही. त्यामुळे खान सर वाचले. अनेकदा त्यांच्या कोचिंगवर कब्जा करण्याचाही प्रयत्न झाला, पण विद्यार्थ्यांनी त्यांना साथ दिली आणि त्यांनी फ्रीमध्ये कोचिंग सुरूच ठेवली. उत्तर प्रदेशमध्ये जन्मलेले खान सर संपूर्ण देशात खान सर म्हणून फेमस झाले ते जेव्हा यूट्यूबवर आले तेव्हा. डिजिटल प्लॅटफॉर्मची ताकद ओळखून खान सरांनी कोरोना काळात यूट्यूबवर धडक दिली. त्यांनी Khan G S research centre या नावाने यूट्यूब चॅनल सुरू केलं. त्यांच्या चॅनलवर Khan sir S S C, C G L, U P S C आणि रेल्वेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गायडन्स पर व्हिडिओ टाकायला त्यांनी सुरुवात केली.
खूप कमी वेळात त्यांचं चॅनल लोकप्रिय झालं. अवघ्या एका महिन्यात या चॅनलवर सुमारे दहा लाख म्हणजे एक मिलियन सबस्क्रायबर जोडले गेले. लाखो विद्यार्थी त्यांचे व्हिडिओ पाहतात. त्यांच्या अनोख्या भोजपुरी शैलीतले उच्चार, चालू घडामोडी आणि शैक्षणिक विषय सोप्या आणि सहज भाषेत शिकवण्यामुळे त्यांना व्ह्यूज मिळतात. हा व्हिडिओ आम्ही शूट करेपर्यंत त्यांच्या चॅनलवर तीनशे एकोणनव्वद व्हिडिओज पोस्ट झालेत. त्यातल्या काही व्हिडिओजला सहासष्ट ते एकसष्ट मिलियन म्हणजे पाच ते सहा कोटींमध्ये व्ह्यूज आहेत. त्यांनी एकदा जेल कसं असतं त्यावर केलेल्या व्हिडिओला तर सहा कोटींपेक्षा जास्त व्ह्यूज आहेत. त्यांच्या क्लासमधल्या त्यांच्या क्लिप्स सोशल मीडियावर दररोज व्हायरल होतात. आज त्यांचे दोन कोटी शेहेचाळीस लाखांहून जास्त सबस्क्रायबर आहेत. यावरूनच त्यांच्या लोकप्रियतेचा आपल्याला अंदाज येतो. खान सर युट्यूबमधनं नेमकं किती कमवतात हा सगळ्याच विद्यार्थ्यांना पडणारा प्रश्न आहे. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार खान सर प्रत्येक महिन्याला युट्यूबच्या माध्यमातून दहा ते बारा लाख रुपये रेव्हेन्यू कमावतात. त्यांची एकूण संपत्ती जवळपास पाच कोटी रुपयांच्या आसपास असल्याचं सांगण्यात येतं. खान सरांनी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या गरीब विद्यार्थ्यांसाठी परवडणाऱ्या दरात क्लासेस सुरू केले. शिवाय त्यांनी पटनामध्ये एक गोशाळा उघडली जिथं गायींची काळजी घेतली जाते. खान सरांनी पटनामध्ये एक ग्रंथालय देखील सुरू केलंय, जेणेकरून विद्यार्थी त्यांना जे विषय आवडतात ते तिथे वाचू शकतील. गरीब कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी खान सरांनी खान ग्लोबल स्टडीजची स्थापना केली. ही संस्था विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांसाठी तयार करण्यासाठी ट्रेनिंग आणि पर्सनल गायडन्स देते. या इन्स्टिट्यूटच्या शाखा पटना, दिल्ली, उत्तर प्रदेश आणि डेहराडून सारख्या शहरांमध्ये, जिथे विद्यार्थ्यांना परवडणारं आणि उत्कृष्ट शिक्षण दिलं जातं. याचीच दखल घेऊन अलीकडे बिहारचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांनी खान सरांना पटना इथे champion of the change Bihar पुरस्कार सोहळ्यात सन्मानित केलं. पण हेच खान सर बऱ्याचदा वादातही सापडलेत. विशिष्ट समुदायात अधिक मुलं जन्माला घालण्याबाबत केलेल्या वक्तव्यामुळे ते चर्चेत आले होते. त्यानंतर त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी होत होती. तसंच रेल्वे नोकऱ्यांवरून सुरू असलेल्या राड्याच्या दरम्यान रेल्वे भरती परीक्षेच्या निकालात विसंगती असल्याचं खान सर म्हणाले होते. त्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी आंदोलनं केली आणि आम्ही खान सरांच्या व्हिडिओमुळे हिंसा आणि दंगल करण्यासाठी प्रवृत्त झालो असा त्यांनी जबाब दिला. मग या आंदोलनाबाबत प्रशासनाने हाच व्हिडिओ चिथावणीखोर आहे म्हणून त्यांच्या विरोधात एफ आय आर नोंदवून कारवाई सुरू केली होती. असो, आता हेच खान सर त्यांच्या लग्नामुळे चर्चेत आलेत. खान सरांनी मे महिन्यात अत्यंत साधेपणाने लग्न केलं होतं. भारत पाकिस्तानमधल्या तणावपूर्व परिस्थितीमुळे त्यांनी कोणताही मोठा समारंभ आयोजित केला नव्हता. त्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना एका लाईव्ह क्लासमध्ये ही आनंदाची बातमी सांगितली. देशहित सर्वोपरी आहे, त्यामुळे आम्ही साधेपणाने लग्न केलं असं भावूकपणे त्यांनी सांगितलं. त्यांच्या या निर्णयाचं सगळीकडे कौतुक झालं. खान सरांबाबतची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.